लोकशाहीचा आवाज रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र द्वितीय राज्यव्यापी परिचय विविध मान्यवरांना समाजसेवा कृतज्ञता पुरस्काराने सन्मान नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीने दुसरा राज्यव्यापी कोष्टी समाजाचा भव्य वधूवर परिचय मेळावा नुकताच परशुराम साईखेडकर नाट्य मंदिर नेहरू गार्डन समोर टिळकपत शालीमार येथे नांदा सौख्यभरे व्हॉट्सअप ग्रुपच्या वतीनं वधूवर परिचय मेळाव्याच्या सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री चौडेश्वरी माता यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करण्यात आलं यावेळी उपस्थित मान्यवरांचा ग्रुपच्या वतीनं शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला आजपर्यंत समाजाप्रती आपले योगदान देणारे कैलासवासी लालचंद हरिभाऊ भुजबळ यांच्या उपस्थित मान्यवरांना समाजसेवा कृतज्ञता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं यामध्ये समस्त देवांग कोष्टी समाज माजी जिल्हाध्यक्ष बाबूलाल बापते परभणी येथील सामाजिक कार्यकर्ते बालाजी उक्कंडे कोल्हापूरचे सचिन लोले तसेच नाशिक शहरात प्रथमच समाजाचा वधूवर परिचय मेळावा सुरू करणारे कार्यकारी मंडळ आणि तत्कालीन अध्यक्ष दीपक करंजकर व त्यांचे सहकारी यांना समाजसेवा कृतज्ञता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं याचबरोबर कैलासवाशी कृष्णाराव पंढरीनाथ बोटकर यांच्या स्मृतीप्रित्यार्थ समाज शिरोमणी पुरस्कार म्हणून कोष्टी समाजसेवा मंडळ मुंबई महाराष्ट्राध्यक्ष प्रकाश सातपुते आणि राष्ट्रीय विनकर सेवा संघ कार्याध्यक्ष विजयराव लोळे यांना देखील समाज शिरोमणी समाजातील वधूवर आणि त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते सहभाग घेतलेल्या वधूवरांनी आपल्या जीवनातील आयुष्याचा जोडीदार कसा असावा याविषयी आपल्या प्रतिक्रिया देऊन आपला परिचय दिला वधूवर परिचय मिळाव्याला राज्यभरातून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रमुख उपस्थितांमध्ये सौ सुषमाताई रवींद्र दौंडे प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळ मुंबई लक्ष्मीकांत वाघवकर अध्यक्ष समस्त देवांग कोष्टी समाज नाशिक लालचंद बोंदारडे दे। अध्यक्ष देवांग कोष्टी समाज नागडे येवला विजयराव कांबळे सामाजिक कार्यकर्ते बिल्डर्स संजयची लोकरे सामाजिक कार्यकर्ते यांच्यासह सा मेळाव्याचे प्रमुख सतीश पन्हाळे राजेंद्र भुजबळ मनोज देवांग संजय तातपूरकर दिनेश बोटकर नरेंद्र टिपरे यांच्यासह सा नांदा भरे व्हॉट्सअप ग्रुपचे सर्व ऍडमिन व संयोजक मंडळी यांचे सहकारी लाभले पण आहे एक तेरी हो गया। बर आधार। आपला की एकतरी विवाह या ठिकाणी जुळेल अशा आशेने आपण पुढे बघूया आणि आजच्या सत्यांपूर्वी सगळ्यांचं अभिनंदन त्याचबरोबर मान्यवरांशी आभार पुढे जाताना नेहमीप्रमाणे आपल्या पाठीशी असणारे मान्य श्री सातोरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण मला संबोधन करावं आपली समाजाप्रतीची कर्म

नांदा बरे तरफे आज वधुवर दुसरा वधू परिचय मिळाव्याच्या निमित्तानं मला समाजातील सर्वोच्च पुरस्कार समाज शिरोमणी पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला मी गेली तीस वर्ष या समाजकार्यात आहे मी कार्यकारी अभियंता पाटबंधारेच कार्यरत होतो शासन कार्यरत असताना मी सुद्धा समाजकार्य भरपूर केलेलं आहे या तीस वर्षाची पोचपावती नाशिककरांनी हेरून माझी निवड यासाठी केली त्याबद्दल मी नाशिकच्या सर्व टीमचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि विशेषतः या नाशिक शहराचे नांदा सौख्यभरेचे कार्यकर्ते राजेंद्रजी भुजबळ सतीश पन्हाळे आमचे ज्येष्ठ सहकारी लक्ष्मीकांतजी वाघवकर हो यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि या पुरस्काराबद्दल मी त्यांचा सदैव मी आहे आणि माझं समाज कार्य हे ऍक्च्युअली मी एकोणसत्तर सालापासून सुरू होतं तर संस्था रेस्टर झाली आमची एकोणनव्वद मध्ये तेव्हापासून आतापर्यंत पंचावन्न छप्पन वर्ष झालेले असून माझं कार्य सगळ्या समाज बांधवांनी जवळून बघितलेलं आहे आणि म्हणून माझी निवड केली गेली के असं मी समजतो आणि आज नांदा भरे या व्हॉट्सअप ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी मला सन्मानपत्र देऊन माझा गौरव केला म्हणून मी त्यांना धन्यवाद देतो हा माझा एकट्याचा गौरव नसून संपूर्ण नाशिक शहरातील कुष्टी समाजाचा हा गौरव आहे असं मी समजतो नमस्कार मी सचिन शशकांत लोले आज नाशिकमध्ये नांदा भरे त्यांच्या वतीनं आणि देवाण समाज नाशिक यांच्या वतीनं जे आज माझा सत्कार जो केला सामाजिक कार्य बघून त्याबद्दल मी त्यांचे खरंच मनापासून आभार आहेत गेले वीस बावीस वर्ष मी सामाजिक काम करतो त्याची दखल घेऊन आज ह्या देवभूमीमध्ये माझा सत्कार केला त्याचबरोबर आरक्षण लढाईमध्ये सुद्धा माझं सामाजिक कार्य असतं आणि आमचे मार्गदर्शक मानेस ते प्रकाशचा नाना सातो साहेब यांच्या मलाही आज या सत्काराबरोबर बरोबर माझं म्हणतो मी त्यांच्यावर मलाही सत्कार झाला त्याचबरोबर संपूर्ण नांदा सौक टीम श्री भुजबळ साहेब फडणवीस साहेब आणि त्यांची संपूर्ण टीम मी आभार धन्यवाद महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील आणि नाशिक शहरातील विविध क्षेत्रातल्या या आमच्या कोष्टी समाज बांधवाने स्थापन केलेल्या नांदा भरे आणि यासारख्या अनेक संस्थांच्या माध्यमातून समाज कार्य करणारे राजेंद्रजी भुजबळ त्यांचे सर्व सहकारी यांनी मला महाराष्ट्र गोष्टी समाजसेवा मंडळाचा अध्यक्ष या नात्यानं गेल्या चार वर्षात केलेल्या कार्याची पोचपावती म्हणूनच माझा हा पुरस्कार केलेला आहे पुरस्कार देऊन सन्मान केलेला आहे त्याबद्दल मी त्यांचा आणि महाराष्ट्र गोष्टी समाजसेवा मंडळातल्या माझ्या सर्व सहकाऱ्यांचं आभार मानतो आणि कृतज्ञ व्यक्त करून हा पुरस्कार महाराष्ट्र समाज सेवा मंडळाला अर्पण करतो धन्यवाद गोष्टी समाजातर्फे आज जो नांदा वधूवर परिचय मेळा आयोजित केला त्या परिचय वधूवर परिचय समाज समाजसेवा पुरस्कार म्हणून हा माझा पुरस्कार देऊन सन्मान केला त्याबद्दल मी नाशिक कृष्ठ समाजवादाचे खास करून राजेंद्र भुजबळ सत्यजी पनाळे जी त्यांची सर्व टीम आहे जी, जी, जी आवरात्र दोन महिने मेहनत घेतली त्यांनी त्यांच्या मेहनतीला आज फळ मिळालेले आणि आम्हाला जो पुरस्कार दिला तो पुरस्कार दिल्याबद्दल आम्ही त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो धन्यवाद देतो हा पुरस्कार माझा नसून परभणीतील सर्व गोष्टी समाज बांधवाचा आहे त्याबद्दल मी राजेंद्र बुधवळ त्यांच्या पूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो पुढे चालू रिपब्लिकन वार्तासाठी विशेष प्रतिनिधी अनिल केदारे नाशिक